मराठी V/S हिन्दी आहे तरी काय हा वाद? आणि मराठी माणूस म्हणून आपण कमी तरी कुठे पडत आहोत? चला माहिती करून घेऊ कोण चुकीचं आहे कोण बरोबर. नमस्कार मित्रांनो, माझं नाव राहुल. मी रेल्वेमधून जाताना नेहमी माझ्या मनात हिंदी आणि मराठीबद्दल नेहमी काही विचार येत असत. चला तुम्हाला माझे विचार किती योग्य वाटते ते बघू. आतापर्यंत आपल्याला पाचव्या वर्गापासून हिंदी शिकवली जात होती. आता ती पहिल्या वर्गापासून शिकायला मिळेल. बघितलं गेलं तर मराठी वाचन आणि हिंदी वाचन एकसारखंच आहे, कारण दोघांची लिपी एकसारखी आहे, फक्त अर्थ बदलतो. आपली मूळ प्रॉब्लेमच ही आहे, आजच्या मुलांना मराठीच धड वाचता येत नाही. त्यात मराठी आकडे तर आजच्या पिढीला समजायलाच येत नाही. साधा मोबाईल नंबर विचारला तर इंग्रजी आकड्यांशिवाय काही निघणार नाही. मराठी संख्या त्यांना येतच नाही. याहून मराठी भाषेसाठी लाजेची गोष्ट आणखी काय असणार? त्यात हिंदी तर दूरच, तरीसुद्धा आपल्याकडे जे हिंदीचं वातावरण आहे ते बघून आपल्याकडे कोणालाही हिंदी आपोआपच येईल. खरं तर वेगळी शिकायची गरजच नाही. सकाळपासून तर रात्रीपर्यंत टीव्हीवर हिंदी सिरियल, हिंदी गाणे, हिंदी फिल्म, मोबाईलमध्ये यूट्यूबवर जास्तीत जास्त हिंदी कंटेंट, OTTवर तेच. असं नाही की मराठी नाही आहे, पण ते कुठे ना कुठे कमी पडत आहे. मराठी टक्का वाढायला हवा. आज व्यापार क्षेत्रात गुजराती, सिंधी, पंजाबी, मारवाडी हेच लोक दिसतात. मराठी खूप कमी. फळवाल्यापासून पाणीपुरीपर्यंत जिथे तिथे UP, Bihari. मग तुम्ही मराठी बोलणार तरी कोणासोबत? आपण म्हणतो की त्यांनी मराठी बोलायला हवं, पण यात बघायला गेलं तर अडते तरी कोणाचं? आपलं, म्हणजे मराठी माणसाचं. घराच्या बाहेर निघालो तर जास्तीत जास्त अमराठी. हिंदीभाषी लोकांचं अडत नाही, कारण त्यांना चांगल्याने माहिती आहे की मराठी लोकांना हिंदी समजते आणि त्यांना बोलता पण येते. म्हणूनच ते लोक मराठी शिकतच नाही आणि त्यांना त्याची गरजसुद्धा वाटत नाही.
इथेच आपण मागं राहतो. दक्षिणेकडे जेव्हा आपण बघतो तेव्हा तिथे त्यांना आपल्या भाषेबद्दल विशेष अभिमान असतो. ते आपली भाषेशिवाय दुसऱ्यात बोलतसुद्धा नाही, ज्यामुळे तिथे बाहेरून कोणीसुद्धा गेला त्यांना तिथली भाषा शिकावी लागते, नाहीतर तिथे वेळेवेळेवर बरीच समस्या निर्माण होतात. म्हणूनच हिंदी भाषे लोकांना सर्वात चांगला पर्याय महाराष्ट्र हाच वाटतो, त्यात मुंबई जास्त, यात काही दुमत नाही. हिंदी भाषी लोक आपले वैरी थोडी आहे, पण आपलं एवढंच म्हणणं आहे की त्यांना मराठी लोकांसोबत मराठीत बोलावे. येत नसेल तर शिकण्याचा प्रयत्न तर करा. मराठी माणूसच अमराठी लोकांना पूर्ण शिकवून देईल. आणि ज्या हिंदी लोकांना मराठी येते त्या लोकांसोबत मराठीतच बोलायला हवं. पण आपल्याला भरपूर वेळा असं सुद्धा बघायला मिळते की मराठी लोकच मराठी लोकांसोबत मराठीत बोलत नाही. हीच खरी शोकांतिका आहे आपल्या मराठी भाषेसाठी. आता हेच बघा, एवढं मोठं हिंदी पट्टा सोडून हिंदी फिल्म इंडस्ट्री कुठे तर मुंबईतच, आणि मराठी फिल्म इंडस्ट्री कुठे? मुंबई किंवा पुण्यात. यात पण लोकांना कुठे ना कुठे डाऊट असतात. आता खरं सांगायचं झालं तर नोकरीचा नाद सोडून व्यापारी वर्गापर्यंत जोपर्यंत मराठी माणूस वाटचाल करत नाही तोपर्यंत त्याला बाहेर निघताना अमराठी भाषेचीच मदत घ्यावी लागेल. यात हे सुद्धा आपल्याकडे भरपूर वेळा बघण्यात येते की धंदा म्हटला तर मुलाला लग्नासाठी मुलगीच द्यायला पाहत नाही. ह्याच मानसिकतेमुळे आपण कुठे ना कुठे मागं राहत आहोत. आपल्याला कळत नाही असं नाही, धंद्यात पण रिस्क असतो, पैशाची गरज असते. पण जेव्हा दुसऱ्या राज्यातून लोक येते आणि छोटा मोठा व्यवसाय उभा करू शकतो तर आपण का नाही? सुरुवात तर करू शकतो. मला माहिती आहे की भरपूर मराठी परिवारमध्ये आपल्याला व्यवसायाचं वातावरण दिसतच नाही. त्यामुळे कोणी पण घरी व्यवसाय करतो असं म्हटलं जरी तरी प्रोत्साहन देणं तर वेगळी गोष्ट, नकारात्मक दृष्टिकोन समोर ठेवूनच बोलू लागतो. पण आता ह्या दृष्टिकोनात कुठे ना कुठे थोडाफार बदल घडताना दिसत आहे. नवीन नवीन स्टार्टअप येत आहे. फक्त मराठी म्हणून आपल्याला मराठी शार्क टँकची गरज आहे असं वाटते. माहिती तर होईल किती नवीन मराठी उद्योग समोर येत आहे. असा प्रयोग नक्की मराठी माणसांना प्रोत्साहन वाढवेल.
तसंच आणखी एक क्षेत्र आहे जी मराठी भाषेला दूरवर प्रचार आणि प्रसार करू शकते, ती म्हणजे मराठी संगीत. हल्ली काही मराठी गाणे बाहेरच्या राज्यातसुद्धा डीजेमध्ये खूप वाजवली जातात. यामुळे आपल्या भाषेचाच प्रचार होतो. आपण पंजाबी म्युझिक बघितलं तर आपल्या लक्षात येईल, कुठल्याही डीजेमध्ये पंजाबी गाण्याची भरमार असतात. हेच आपल्याला आपल्या मराठी गाण्यांबद्दल वाटते. ह्याच छोट्या छोट्या कार्यांमुळे आपली भाषा पण समोर येते. जिथे जिथे आपण कमी पडत आहोत एक मराठी माणूस म्हणून, तिथे तिथे आपण थोडं जास्त परिश्रम केलं तर त्याचा नक्कीच फायदा आपल्याला होईल. म्हणजे आपण समोर गेलो तर आपली भाषा पण नक्कीच समोर जाईल. तर मित्रांनो, माझ्या विचारांना मी इथेच विराम देतो. आपल्याला थोडीही माझे विचार योग्य वाटले असेल तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.